गणेश उत्सवामध्ये लोकसहभागातून शिंदी बुजुर्ग येथील सातही मंडळ एकत्रित येत केले वृक्षारोपण. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत अपाले. अचलपूर तालुक्यातील ग्राम शिंदी बुजुर्ग येथे गणेशोत्सवानिमित्त गावातील सातही मंडळांनी एकत्रित येत लोकसहभागातून जनता हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय ते महादेव मंदिर देवस्थान शिंदी बुजुर्ग इथपर्यंत वृक्षारोपण करण्यात आले. जवळपास 200 ते 250 वृक्षांचे रोपण त्या दिवशी संपन्न झाले. यावेळी तहसीलदार गडकर साहेब यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया तहसीलदार यांनी आपल्या प्रतिक्रियेत काय म्हटलं आहे. सोबतच आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराचे देखील मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन या संपूर्ण कार्यक्रमाला होते. पाहूया या बातमीचं सविस्तर वृत्त.
पर्यावरणपूरक असले पाहिजेत, तुमचे डीजे नसले पाहिजेत, गुलाल उधळल्या गेले नाही पाहिजेत आणि कुठल्याही प्रकारची पर्यावरणाला हानी होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. यासोबत शासनाने राज्य महोत्सव म्हणून साजरा करताना ज्या काही गोष्टी ठरवून दिलेल्या आहेत आणि त्याचं मूल्यांकन जे काही ठरवून दिलेलं आहे, तर मी पुढच्या वर्षासाठी आवाहन करतो सर्व गणेश मंडळांना की आपण या महोत्सवामध्ये सहभागी होऊन आपल्या स्पर्धेमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि सहभागी होऊन आपला सहभाग नोंदवला पाहिजे, जेणेकरून जे काही शासनाने ठरवून दिलेले बक्षीस आहे ते देखील आपल्याला मिळू शकेल. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की झाडांचं महत्त्व किती आहे, हे काही कोणाला वेगळ्यांना सांगण्याची गरज नाही आहे. वृक्ष वाचले तर आपण वाचू आणि 33% वन जे आहे तर आवश्यक असताना देखील सध्या वनाची परिस्थिती आहे 17% एवढेच वन आहेत आणि त्याच्यामुळे हे वृक्ष संवर्धन करणे ही काळाची गरज आहे आणि त्या दृष्टीने जे काही सर्व गणेश मंडळांनी हा उपक्रम घेतलेला आहे याचं कौतुक करावं एवढं कमीच आहे.
गणेशोत्सव मंडळाने कुठल्या प्रकारचे उपक्रम 10 दिवसात राबवले पाहिजे, म्हणजे शासनाला काय वाटतं सध्या?
याच्यामध्ये काय आहे, लोककला ज्या आहेत याला प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे. ज्या काही पारंपरिक लोककला असतात त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि मी जसं अगोदर सांगितलं की पर्यावरणपूरक हा गणेशोत्सव झाला पाहिजे. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू करताना जनजागृती हा उद्देश समोर ठेवून हा उत्सव सुरू केला होता. आता जरी समजा जनजागृतीची गरज तेवढ्या प्रमाणात नसली तरी देखील आता ज्या काही गोष्टी अपेक्षित आहेत, म्हणजे विशेषतः काय की पर्यावरणाचा ऱ्हास ही मोठी समस्या आहे आणि या समस्येकडे आपण सगळ्या गणेशोत्सव मंडळांनी पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजे.
हो, काय सांगणार?
निश्चितच सर, आपण जे मार्गदर्शन केलं आज धार्मिक गणेशोत्सवामध्ये धार्मिक आनंदासोबत पर्यावरण रक्षण तसेच समाजातील एकजुटता या भावनेनंच आज आम्ही पाचही गणेशोत्सव मंडळ मिळून पर्यावरणपूरक हा उपक्रम ठेवलेला आहे. आज आपण पाहत असाल की वृक्षतोडीमुळे जग झपाट्याने विनाशाकडे जात आहे. जागतिक तापमानाचं जे चॅलेंज आहे ते चॅलेंज कमी करण्यासाठी आणि किंवा त्याचे जे घातक परिणाम आहे त्यातून काहीतरी काही प्रमाणात सुटका व्हायसाठी आपण एक खारीचा वाटा म्हणून दरवर्षी पर्यावरणपूरक उपक्रम घेत असतो. त्यात लोकसहभागातून नदी पुनर्जीवन असो.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.